सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा turningpoints या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. जे प्रश्नपत्रिका झालेली आहेत त्या प्रश्नपत्रिकेमधील पोषण अभियान या केवळ तांत्रिक आधारित जे प्रश्न आले होते पोषण अभियानवर, त्या एकूण 14 प्रश्नपत्रिका असून त्यापैकी 12व्या क्रमांकाची ही प्रश्नपत्रिका असून त्यावर आधारित आपण काय पाहणार आहोत, प्रश्न आणि त्याचे उत्तरे, त्यासोबत त्याचं विश्लेषण. तर मग बघा, हा फॅक्च्युअल प्रश्न होता. जो पहिला प्रश्न आहे तो बघा, पोषण अभियानावरचाच आहे. माननीय पंतप्रधानांनी कुपोषणमुक्त भारत निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून मार्च डॅश डॅशमध्ये औपचारिकपणे पोषण अभियान सुरू केले. तर ह्याचं उत्तर आहे 2018मध्ये. यामधून एक लक्षात घ्या, शासकीय योजना ज्या बी असतील अंगणवाडीशी निगडीत, ओके, त्याचा उद्देश काय, एक हेतू किंवा उद्देश म्हणा, किंवा कोणत्या वर्षी स्टार्टिंग इयर किंवा सुरुवात म्हणा तुम्ही मराठीमध्ये. आणि बऱ्याच वेळेस TCSमध्ये जर विचारलं किंवा कोणत्या ह्याला, तर उद्घाटक कोण होते किंवा उद्घाटन कोणी केले हे देखील विचारलं जात आहे. तर ओघ याच्यावर जास्त नाही येत, परंतु ह्यावर 100% येतं आणि यावर 100% येतं. त्यानंतर कोणत्याही योजनेमधील तरतुदी, बरोबर, जर आर्थिक तरतूद असेल म्हणजे पैसा किती, समजा मनोधैर्य योजना आहे, मनोधैर्य योजनेअंतर्गत लाभार्थ्याला किती रुपये दिला जातं, पीडितांना किती दिलं जातं, असा प्रकारचा प्रश्न यापूर्वी आलेला आहे. आणि नेमकं कोणासाठी ती योजना आहे, कोणासाठी, अशा प्रकारचे एक चार्ट किंवा काहीतरी अशा प्रकारे शासकीय योजना लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला अभ्यासाला मदत होईल आणि आउट ऑफ मार्क मिळतील. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, अंगणवाडी सेवेसाठी निधी वाटप करण्यातील मोठे आव्हान कोणते आहे? निधीचा अतिरेक, निधी वितरणास विलंब, प्रशिक्षित कर्मचाऱ्यांची कमतरता की लाभार्थ्यांची अनुपलब्धता. मुद्दा लाभार्थ्याची अनुपलब्धता असू शकत नाही, कारण बघा लहान बालके प्रत्येक गावामध्ये आहेत, बरोबर, किशोरवयीन मुली आहेत, मुली किशोरवयीन मुली आहेत, गर्भवती महिला असतात, बरोबर. त्यामुळे ह्या जो पर्याय तो रिजेक्ट होईल. प्रशिक्षित कर्मचाऱ्यांची कमतरता हे देखील नाही आहे, कारण प्रत्येक गावामध्ये अंगणवाडी जी सेविका आहे ती आहेच आणि ती प्रशिक्षितच आहे, कारण त्यांचं ट्रेनिंग नियमितपणे होत असतं, ओके. त्यामुळे हे देखील पर्याय तुमचा चुकीचा आहे. निधी वितरणास विलंब मात्र हा आहे, कारण ना बऱ्याच वेळेस जी लाल फीत असते, लाल फीत म्हणजे प्रशासनामधील जे काही अडचणी असतात किंवा काही तरतुदी असतात ते अडथळा निर्माण होतात, त्यामुळे निधी वितरणास विलंब होत असतो आणि हे मोठे आव्हान आहे. निधीचा अतिरिक्त हा पर्याय लागू होत नाही. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती सेवा सक्षम अंगणवाडीचा भाग नाही? पुन्हा एकदा मी सांगितलं होतं, भाग आहे भाग नाही, ह्या दोन वेळेस प्रश्न वाचत असताना व्यवस्थित वाचायचं, जेणेकरून पर्यायामधून उत्तर निवडत असताना तुमची सिल्ली मिस्टेक होणार नाही. ओके, खालीलपैकी कोणता भाग नाही? पूरक पोषण, लसीकरण की बालपणीचे शिक्षण की पेन्शनचे वितरण? मला एक सांगा, अंगणवाडी ही पेन्शनधारकाचा पैसा डिस्ट्रीब्यूट करत असते का? नाही. वितरण म्हणजे पेन्शनधारकांचा पैसा देत असते का? नाही. म्हणजे इथं तुम्हाला अभ्यासाची गरज अजिबात नव्हती, निव्वळ कॉमन सेन्स वापरून तुम्हाला हे उत्तर देता आलं पाहिजे होते. सरळ सरळ मी मागच्या वेळेस पण सांगितले की असे प्रश्न खूप होते जिथं अभ्यास नाही तर तुमच्या अभ्यासावर निर्माण होणारा कॉमन सेन्स तिथं क्रिएट झाला पाहिजे होता. त्यानंतर पोषण पंचायत पोषण सुधारण्यासाठी पारंपरिक ज्ञानाचा कसा वापर करते? साहजिकच आहे, स्वदेशी पाककृतीने आहार पद्धतींना प्रोत्साहन देऊन, अनुवंशिकरित्या सुधारित पिके सादर करून चूक, फास्ट फूड चेनना पारंपरिक पाककृती करण्यासाठी प्रोत्साहित करून चूक, आंतरराष्ट्रीय खाद्यपदार्थासाठी अनुदान देऊन. आता सांगा, आता आंतरराष्ट्रीय खाद्यपदार्थ अनुदान देऊन का भारतातील शेतकऱ्यांना भाव द्यायचा नाही का, काय तिथलं एम्प्लॉयमेंट निर्माण करायचं नाही, ह्या सगळ्या गोष्टी निगेटिव्ह पॉईंट आहेत. त्यामुळे इथं देखील तुम्ही ज्यावेळेस उत्तर निवडता त्यावेळेस देखील असा काही प्रश्न नव्हता की ते तुम्हाला ते फॅक्च्युअल पाहिजेच, काही वाचता आलंच पाहिजे. साहजिकच उत्तर आहे, कुठल्याही राज्यामध्ये कुठल्याही गावामध्ये स्थानिक आहार जे नैसर्गिक आहार असतो, भाजीपाला असतो, काही असो, त्याचा उपयोग आहारामध्ये करणं गरजेचं आहे आणि त्याचा आपल्या शरीर बांधणीमध्ये आणि शरीर वाढ करण्यासाठी खूप गरजेचं मिळतं, बरोबर. प्रथिने आहेत, त्यानंतर कर्बोदके, स्निग्ध पदार्थ यांचा पुरवठा, त्यानंतर हे झाले काय झाले महत्त्वाचे घटक, त्यानंतर जीवनसत्वे आणि खनिजे. जीवनसत्व व खनिजे जर द्यायचं झालं लहान मुलांना तर जो नैसर्गिक आहार आहे तो कधीही उपयुक्त ठरतो. त्यामुळं उत्तर साहजिकच पर्याय क्रमांक 1. ओके, आता अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला जर सोडवायचे असतील तर आपल्या turningpoints ॲपवर एक कोर्स बनवलेला आहे 99 रुपयाचा, त्या संदर्भाचा स्क्रीनशॉट तुम्हाला दाखवतो. हा अंगणवाडी मुख्यसेविका मेंटरशिप प्रोग्राम आहे, जो सध्या 99 रुपयेमध्ये, तिची फी 499 रुपये जरी केली तरी कमीच आहे, कारण एवढं तांत्रिक तिथं टू the point cover केलेला आहे. मुद्दा आता ह्या 14 ज्या प्रश्नपत्रिका झाल्या त्या देखील तुम्हाला टायमरनुसार आणि अशाच प्रकारे सोडवायला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि घटकनिहाय प्रश्न आहेत, मराठी इंग्रजी प्रश्न आहेत, GK प्रश्न आहेत, सर्व ह्या कंटेंटमध्ये आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देत आहोत. ओके, मग 100% तुम्ही जॉईन करावं अशी अपेक्षा मी करतोच, कारण ना एवढ्या कमी फीमध्ये तुम्हाला कुठे उपलब्ध होणार नाही. रेकॉर्डेड व्हिडिओ हे तुम्हाला यूट्यूबवर पण मिळतील, परंतु टेस्ट आणि काही असे व्हिडिओ आहेत की जे फक्त या कोर्समध्ये तुम्हाला मिळतील. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, ICDS निधीचा प्रवाह खालीलपैकी कोणत्या गोष्टीत विभागला जातो? म्हणजे पैसा जो आहे तो कोणत्या घटकामध्ये विभागला जातो असा त्यांचा प्रश्न आहे. साहजिकच आहे, केंद्र आणि राज्य सरकारमध्ये तो विभागला जातो. अनुदानाचं वितरण केंद्र आणि राज्यामध्ये केलं जातं. हे सर्व ICDSच्या निधी किती काय हे सगळं कोर्समध्ये अपलोड केलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. कोणाला काही अडचण आली किंवा काही शंका असल्या तर यावरती तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी काय म्हणते लिंकमध्ये जे आहे तिथं माहिती तुम्हाला उपलब्ध करून देईल. ओके, पुढचा प्रश्न आहे, what is the key for achieving holistic and overall development of adolescent girls under the non nutritional component? हे प्रश्न इंग्रजीमध्ये जशाला तसं होतं, तुम्हाला त्याला ऑप्शन मराठीमध्ये नव्हतं. आता what is the key for achieving holistic and overall development of adolescent, जे अडोलसंट म्हणजे कुमार वयातील किशोर वयातील मुली आहेत त्यांना नॉन न्यूट्रिशनल म्हणजे न्यूट्रिशन नसलेले जर घटक तुम्हाला हे करायचं झालं तर त्याच्या संदर्भात अचूक उत्तर कोणतं आहे किंवा key for achieving holistic and overall development म्हणजे विकास करण्यासाठी कोणता पॉईंट किंवा कोणता पर्याय तुम्हाला उत्तर बरोबर आहे. Convergence with the line ministers, convergence with line ministers, availability of finance हे नाही आहे, इन्फ्रास्ट्रक्चर नाही आणि सपोर्ट फ्रॉम पब्लिक हे नाही. ओके, नॉन न्यूट्रिशनलमध्ये काय माहिती आहे का, नॉन न्यूट्रिशनल म्हणजे न्यूट्रिशन सोडून म्हणजे आहार घटक सोडून असं त्यांनी तिथं उल्लेख केलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती रणनीती महाराष्ट्रात बाल आणि किशोरवयीन कल्याणासाठी वर्तणुकीतील बदलांना चालना देण्यासाठी सर्वात प्रभावी आहे? खालीलपैकी कोणती रणनीती महाराष्ट्रात बाल आणि किशोरवयीन कल्याणासाठी वर्तणुकीतील बदलांना चालना देण्यासाठी सर्वात प्रभावी आहे? म्हणजे एकच पर्याय कुठला तर राहणार आहे. कल्याणकारी कार्यक्रम राबविण्यासाठी शाळांना आर्थिक प्रोत्साहन देणे, शाळांना ठीक आहे, ठीक बघूता, सरकारने लादलेले नियम आणि दंड ठीक आहे, प्रसारमाध्यमाद्वारे जनजागृती मोहीम राबवणे, पालक, शिक्षक आणि स्थानिक नेत्यांचा समावेश असलेले समुदाय आधारित कार्यक्रम राबवणे. खालीलपैकी कोणती रणनीती महाराष्ट्रात बाल आणि किशोरवयीन कल्याणासाठी वर्तणूक बदलांना चालना देणे सर्वात प्रभावी? सर्वात प्रभावी काय? पालकांचा सहभाग. ओके, त्यासोबत शिक्षकांना विद्यार्थी आदर्श मानतात आणि त्यांच्यामार्फत बदल घडवला जाऊ शकतो. आणि स्थानिक जे नेते असतात त्यांचा आधार घेतला तर जनजागृती करायला मोठ्या प्रमाणात मदत होतो. आणि अशा प्रकारे समुदाय एकत्र आल्यानंतर एक टीम झाली की टीम झाल्यानंतर काम जे आहे ते सोपं होत असतं आणि त्या आधारे जे आहे महाराष्ट्रातील बाल आणि किशोरवयीन कल्याणासाठी वर्तणुकीतील बदलांना चालना देण्यात येऊ शकते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, बडी मदर्स ही संकल्पना मांडण्यात आली, ज्यामध्ये एक सुदृढ मूल आणि दुसऱ्या कुपोषित बालकासह दोन माता एक जोडी बनवतात, जे डॅश डॅश राज्यात सुरू आहे. आता अंगणवाडीशी निगडीत असलेले जे काही योजना आहेत त्या त्या राज्यामध्ये ते देखील तुम्हाला अभ्यासणं आवश्यक आहे. या प्रश्नावरून निश्चित होतं, तर ते आहे आसाम. हा प्रश्न आपल्या वाचण्यात आला नाही तर चुकण्याचे जास्त चान्सेस असतात, चुकू शकतात, कारण आपल्या वाचण्यात आले नाही, माझ्या पण आलं नव्हतं त्याबद्दल. पोषण पंचायतीच्या चौकटीत पोषण वाटिकांचा उद्देश काय आहे? पोषण वाटिका, पोषण पंचायतीच्या वाटिकेत पोषण पंचायतीचा उद्देश काय आहे? सामुदायिक बागामध्ये फळे, भाज्या, औषधे, वनस्पती वाढवणे हे त्याचा उद्देश आहे. शहरी पायाभूत सुविधांना चालना देण्यासाठी येऊ शकत नाही. उत्पादन प्रक्रियेत कामगारांना प्रशिक्षण देणे त्याचा काही संबंध नाही. पोषण पंचायत हे अंगणवाडी, नवीन अंगणवाडी केंद्र स्थापन करणे ह्याचा काही उद्देश असू शकत नाही पोषण वाटिकांचा, बरोबर. Which of the following schemes aims to address malnutrition among children, adolescent girls, pregnant women and lactating mothers in Maharashtra? कोणती योजना जी आहे ते बालकाच्या संदर्भात जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. प्रेग्नंट म्हणजे गर्भवती महिला, म्हणजे जे कुपोषित बालक आहेत त्यांना, अशा प्रकारे कोणती योजना महाराष्ट्र शासनात राबवण्यात येत आहे? तर सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0. मलन्यूट्रिशन म्हणजे काय? कुपोषण दूर करण्यासाठी कोणती योजना येतात? तर ही दोन योजना राबवली जाते. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.